Acidity, जळजळ, मळमळ, पचनाचे विकार हे सर्व पित्ताच्या विकृतीने होतात हे सगळ्यांनाच कळतं. या त्रासाने ग्रस्त झालेला व्यक्ती मिळेल ती औषधी आणि भेटेल तो सल्ला घेऊन पोटाची रसायनशाळा करत होतो. परंतु या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर पित्त कळणं आवश्यक आहे. पित्त कळलं तर ते टाळता येऊ शकतं, अनेक विकारांना प्रतिबंध करता येऊ शकतो. म्हणून पित्त पाळणं आवश्यक आहे. आणि पित्त कशा पद्धतीने पाळायचं त्याच्यासाठी म्हणून पाच रामबाण उपाय जे जाणल्यानंतर अनेक पित्ताच्या विकारांना आपण टाळू शकतो. तर जाणून घेऊया पित्ताविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून आपल्यापर्यंत आमचे व्हिडिओ सगळ्यात पहिले पोहोचतील. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, गेली चौदा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतोय. शरीरात होणारं सर्व प्रकारचं पचन हे पित्ताद्वारा संचालित केले जातं. पित्त हे आपल्या शरीरामध्ये पित्ताच्या ठिकाणी असणारा अग्नी हा आहाराच्या पचनापासून तर रसापासून तर शुक्र धातूच्या पचनापर्यंतचा अग्नी याद्वारे सर्व शरीराचं पोषण आणि पाचन होतं. आता हा पाचनाच्या क्रिया पित्ताद्वारे होत असल्या तरी पित्ताच्या ठिकाणी असणारे गुणधर्म म्हणजे उष्णत्व, तीक्ष्णत्व, द्रवत्व, स्निग्धत्व या गुणधर्माने पित्त हे काम करत असतं. पित्त किती सकस आहे यानुसारच आपल्या शरीरात आहाराचं पाचन म्हणजे रसधातूचं पाचन आणि रसापासून इतर धातूच्या पाचनावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे पित्त समजणं आवश्यक असलं तरी पित्ताच्या ठिकाणचे गुणधर्म पण समजणं आवश्यक आहे. त्या गुणधर्मामध्ये आपण फार खोल न जाता पित्ताच्या प्रकाराविषयी समजून घेऊया. शरीरामध्ये पित्त ज्या प्रकारचं काम करतं त्या कामाच्या स्वरूपानुसार पित्ताचे प्रकार पडतात. त्यामध्ये पित्ताचे पाच महत्त्वपूर्ण प्रकार आहेत. त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रकार म्हणजे पाचक अग्नी किंवा पाचक पित्त. पाचक पित्त हा आपल्या शरीरामध्ये घेतलेल्या आहाराचं पाचन करणं आणि सारकिट्ट विभाजन करणं म्हणजे पोषक घटकासाठी लागणारा अग्नी हा पाचक अग्नी म्हटला जातो. हा अग्नी आपल्या शरीरात गेलेल्या आहाराचं पहिल्या दीड तासामध्ये पाचन आणि सारकिट्ट विभाजनाच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण भाग म्हणून काम करत असतो. हा अग्नी किती चांगला आहे याच्यावरती आपण घेतलेल्या आहारातून ॲसिडिटी किंवा कॉन्स्टिपेशन सारखे विकार होण्यामागे या अग्नीचा फार महत्त्वपूर्ण भाग असतो. म्हणून हा अग्नी चांगला असणं आवश्यक असतो. दुसरा भाग पित्ताच्या बाबतीत म्हणजे दुसरा पित्ताचा प्रकार म्हणजे भ्राजक पित्त. भ्राजक पित्त हे आपल्या शरीरामध्ये त्वचेच्या ठिकाणी असणाऱ्या संग सर्व प्रकारच्या रंगद्रव्यांना संचालित करतं किंवा सांभाळतं. त्याचबरोबर भ्राजक पित्ताच्या विकृतीमुळे त्वचेचे अनेक विकार सुद्धा उद्भवतात. हे पित्त सुद्धा आपल्या शरीरामध्ये त्वचेच्या ठिकाणचे रंग रंग देणं किंवा त्वचेच्या ठिकाणचे विकार आणि रक्तामध्ये असणारी उष्णता याचं नियमन करत असतं. भ्राजक पित्तावरती आपल्या त्वचेचा रंगच नाही तर आपल्या शरीराच्या त्वचेची इम्युनिटीसुद्धा या ठिकाणीच अवलंबून असते. त्या व्यतिरिक्त तिसरा प्रकार म्हणजे साधक पित्त. साधक पित्त आपल्या शरीरामध्ये हृदयाच्या ठिकाणी कार्य कार्यकारी काम करतं. या ठिकाणी असणारं साधक पित्त या शरीरामध्ये प्रत्येक होणाऱ्या मानस विकारावरती सुद्धा महत्त्वपूर्ण काम करतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे मानसभाव जे आहेत, म्हणजे धैर्य आहे किंवा धीर आहे, तो साधक पित्तावर अवलंबून असतो. जी व्यक्ती साधक पित्ताने बळ साधक पित्त त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने असतं, अशा कृश व्यक्तीसुद्धा फार धैर्यवान असतात. आणि काही ज्यांच्यामध्ये साधक पित्त कमी असतं किंवा विकृत असतं, अशामध्ये फार बळकट वाटणारी व्यक्ती फार भित्री सुद्धा असते. तर हे साधक पित्त हे आपल्या शरीरात मानसभाव, त्याबरोबर हृदयाचं असणारा शरीरामधला ओज याला संचलित करतं आणि हृदयाच्या आजारापासून सुद्धा वाचवाय वाचवण्यासाठी महत्त्वपूर्ण काम करतं. त्या व्यतिरिक्त आपल्या शरीरामध्ये असणारं तिसरं महत्त्वाचं पित्त म्हणजे आलोचक पित्त. आलोचक पित्त आपल्या शरीराच्या डोळ्याच्या ठिकाणी काम करतं. डोळ्यापासून ग्रहण करणारा म्हणजे जे काही आपल्या बघतो त्या बघण्यामध्ये शरीरामध्ये त्याचे जे काही बदल होणार असतात ते सर्व मेंदूपर्यंत कळवणं हे आलोचक पित्त मेंदूच्या मेंदूपासून तर डोळ्यापर्यंत होणाऱ्या प्रत्येक हालचालीला कंट्रोल करत असतं. पित्ताचा पित्त कळल्यानंतर पित्ताचे प्रकारही आपण बघितले. मग पित्तामुळे विकार कसे होतात? तर पित्तामुळे विकार होण्यामध्ये महत्त्वपूर्ण जो भाग ठरतो तो म्हणजे पित्ताच्या बदललेल्या गुणधर्मामुळे. म्हणजे पित्तामध्ये वाढणारं उष्णत्व, तीक्ष्णत्व, द्रवत्व, स्निग्धत्व या गुणधर्माने पित्त काम करत असताना त्यामध्ये झालेला बिघाड हा पित्ताच्या विकृतीला कारणीभूत ठरतो आणि त्यामुळे विकार उद्भवतात. मग कुठल्या प्रकारचं पित्त विकृत झालं त्यानुसार ते आजारसुद्धा उद्भवतात. मग या पित्ताला प्रतिबंध करायचा किंवा त्याच्या विकाराला प्रतिबंध करायचा तर त्यासाठी जे पाच रामबाण उपाय आपण बोललोय ते आता आपण बघूया. या पंचसूत्रीला जर पाळलं गेलं तर अनेक पित्ताचे विकार टाळले जाऊ शकतात. त्यामध्ये सर्वात पहिला प्रकार किंवा पहिलं पथ्य म्हणजे पित्ताचा वेळ सांभाळणे. शरीरामध्ये आपल्या शरीरामध्ये बायोलॉजिकल क्लॉक ही चोवीसही तास ॲक्टिवेटेड राहते. यामधला पित्ताचा जो वेळ असतो तो म्हणजे सकाळी दहा ते दोन या वेळेला पित्त हे चांगल्या पद्धतीने परिपक्व स्वरूपात असतं. यावेळी घेतलेला कुठलाही आहार तो थोड्याफार प्रमाणात जड जरी असेल तरी त्या पित्ताद्वारे पचवला जाऊ शकतो, कारण पित्तामध्ये उष्णत्व, तीक्ष्णत्व हे सारख्या प्रमाणात असतं. यामधला कुठलाही गुण ही वेळ टळून गेल्यानंतर घेतलेल्या आहारामध्ये पित्तातला जे असणारं उष्णत्व, तीक्ष्णत्व हे रक्तामध्ये व्हायला लागतं आणि त्यामुळे रक्तातली उष्णता आणि पित्तातली उष्णता ही कमी होऊन जाते आणि त्यामुळे आहार जारण पद्धती चांगल्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे पित्त पित्ताची वेळ सांभाळून जर जेवण केलं गेलं, म्हणजे जेवणाची वेळ ही दहा ते अकराच्या वेळेमध्ये दरम्यान असली तर घेतलेला आहार हा चांगल्या पद्धतीने पचवला जाऊ शकतो. पित्ताच्या ठिकाणचे गुणधर्म पूर्णतः पक्व स्वरूपात असतात, त्यामुळे आहार चांगल्या पद्धतीने पचतो. म्हणून सकाळच्या वेळेला आहार हा दहा ते अकराच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला आहार सूर्यास्ताच्या जवळपास निव ज्यावेळेस सूर्य मावळतो असतो त्यावेळेला घेणं शक्य नसलं तरी कमीत कमी झोपेपासून तीन तास आधी घेणं आवश्यक असतं. हे झालं पित्ताच्या वेळेच्या बाबतीत. पुढचा पित्ताचा प्रकार पित्त सांभाळायचं म्हणजे पित्त बनवताना आपल्या शरीरामध्ये आहार हा षड्रसात्मक असला पाहिजे. षड्रसात्मक आहार म्हणजे घेतलेल्या आहारामध्ये मधुर रस, आम्लरस, लवणरस, कटुरस, तिक्तरस आणि कषायरस हे जे षड्रस सांगितले हे त्या त्या षड्रसाच्या प्रकारानुसार पित्तातले गुण पोचले जातात. म्हणजे पित्तातलं उष्णत्व, तीक्ष्णत्व, द्रवत्व हे त्याच्या या षड्रसाच्या आधारावरती बनत असतं. त्यामुळे पूर्ण षड्रसात्मक घेतलेला आहार हा चांगल्या पद्धतीने शरीरामध्ये पचतो आणि पचल्यानंतर त्याच्यापासून बनणारा विपाक जो असतो म्हणजे आहाराचा जो रसभाग असतो तो पूर्ण धातूंना पोषक ठरतो. त्यामुळे यावेळी घेतलेला आहार दहा ते अकराच्या वेळेस घेतलेला आहार आणि त्यासोबत षड्रसात्मक आहार हा पित्त विकृतीला टाळतो. हे दोन पथ्य पाळल्यानंतर तिसरं महत्त्वाचं पथ्य म्हणजे दोन वेळच्या जेवणामध्ये अंतर. आता दोन पित्त पहिल्या आहार घेतल्यानंतर त्या पित्ताचं जारण सुरू होतं आणि त्यापासून पित्तापासून आहाराचं जारण सुरू होऊन पहिल्या दीड तासा प्रत्येक दीड तासामध्ये तीन अवस्थापाक विभागले जातात आणि या अवस्थापाकातून आहाराचं पोषण होताना मलभाग साडेचार घंट्यापर्यंत तयार होतो आणि नवीन पित्त तयार व्हायला सुरू होतं. म्हणजे पहिल्या आहार ते दुसरा आहार हा या आहाराच्या पाचनाचीच क्रिया ही साडेचार तासापर्यंत चालते आणि दुसरा आहार जर या साडेचार तासाच्या आतमध्ये घेण्यात आला तर शरीरामध्ये पित्ताला पित्तावरती पडणारा भार हा पित्त विकृतीला कारणीभूत ठरतो. म्हणून दोन आहारामधलं अंतर कमीत कमी सहा तासाचं असलं पाहिजे. या दोन तिसऱ्या प्रकारानंतर चौथा महत्त्वाचा भाग म्हणजे घेतलेला आहाराचा भाग. तर आहारामध्ये सुद्धा आपण घेत असलेला भाग हा तीन भागामध्ये विभागलेला असला पाहिजे. पहिला म्हणजे घन भाग, दुसरा म्हणजे द्रव भाग आणि तिसरा म्हणजे वायूच्या संचारासाठी ठेवलेली जागा. म्हणून आहार घेताना या तीन प्रकारामध्ये विभागलेला असला पाहिजे. म्हणजे घन भाग, घन भागासोबत घेतलेला द्रव भाग आणि त्या द्रव भागाने आहार आहाराचं रसरक्त संवहन होताना किंवा त्याच्यामध्ये सारखी विभाजन होताना तयार होणाऱ्या वायूंना मोकळी जागा म्हणून तिथे असणारी स्पेस. तर ह्या सर्व तीन भागामध्ये ते विभागलेले असतात. ही झाले चौथा प्रकार. पाचवा प्रकार म्हणजे जेवणानंतर घेतलेली निद्रेचा प्रकार. जेवणानंतर कमीत कमी पहिल्या तीन तासामध्ये आहाराची पचनाची क्रिया ही धातूच्या रूपांतरामध्ये पोहोचण्याच्या वेळेवर असते. त्यामुळे त्यावेळी कुठल्याही सुप्त अवस्थेत शरीर जागृत अवस्थेत असेल तर शरीरामध्ये पचनाची ही क्रिया व्यवस्थित पद्धतीने होत राहते आणि त्यानंतर जर घेतलेली निद्रा ही शरीराचं पोषण झाल्यानंतर घेतलेली निद्रा असल्यानंतर शरीराची झीज भरायला मदत होते. म्हणून जेवणाच्या दीड तासानंतर पाणी पिणे आणि त्याच्यानंतर तीन तासांनी म्हणजे साडेतीन ते चार तासांपर्यंत जागी राहणे हे फार आवश्यक असतं. या पंचसूत्रीचा जर आपण चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर आहाराला पित्तामध्ये होणाऱ्या विकृती टाळता येऊ शकतात. आणि पित्त जर आपण ज्या पद्धतीने आता पित्त कळलं, आता हे कळलेलं पित्त जर आपण व्यवस्थित रीतीने पाळलं तर अनेक आजार टाळता येऊ शकतात. पुढच्या भागामध्ये या व्यतिरिक्त कुठल्याही कारणाने पित्त विकृती झाली तर आयुर्वेदात असणारे उपचार पद्धती, पंचकर्माची उपचार पद्धती, घरगुती उपचार आणि त्या व्यतिरिक्त असणारे आयुर्वेदिक उपचार या बाबतीत जाणून घेऊया. नमस्कार.